नमस्कार. मुरांबा या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की आता खरी रमा विचार करू लागते की नक्की अक्षय कोण आहे. त्याचवेळी आता साई आवाज देत म्हणतो, मी पुण्याला चाललो आहे गं. आता हे ज्यावेळी रमाच्या कानी पडतं त्यावेळी पुणं हा शब्द तिला जवळचा वाटू लागतं. रमा विचार करू लागते की पुण्याला हा शब्द माझ्या ओळखीचा का वाटत आहे? पुण्याला माझा कोण असेल? मला जाऊन पाहावंच लागेल. आणि म्हणूनच आता रमा ही साईच्या नकळतच त्याच्या गाडीच्या डिकीत बसते. आता ज्यावेळी साई पुण्याला येऊन पोहोचतो त्यावेळी ज्यावेळी साई गाडीतून खाली उतरतो त्याचवेळी समोर अक्षयची गाडी असते. आता अक्षयच्या गाडीतून धूर येत असतो आणि म्हणूनच साई पाहण्यासाठी जातो तर आता अक्षयच्या गाडीमध्ये काहीतरी बिघाड झालेला असतो. तर आता साई अक्षयला विचारतो, तुम्हाला काही मदत हवी आहे का? तर अक्षय म्हणतो की हो. आता ज्यावेळी अक्षयचा आवाज रमाच्या कानी पडतो त्यावेळी रमाही म्हणू लागते, हा आवाज तर माझ्या ओळखीचा वाटत आहे, हा आवाज अक्षयचा तर नाही आहे ना? अक्षय नक्की कोण आहे? असं म्हणत रमा विचार करत असते. तिला खूप त्रास होत असतो. परंतु अक्षय कोण, आपण कोण आणि आपलं गाव कुठे आहे, आपलं घर कुठे आहे याबद्दल रमाला काहीच माहीत नसतं. फक्त तिला अक्षय, पुणं हे आठवत असतं. आणि त्याचवेळी साई आता अक्षयची मदत करत असतो. त्यावेळी आता साई अक्षयच्या हातामध्ये त्याच्या गाडीची चावी देत म्हणतो, माझ्या डिकीतून सामान घेऊन ये. आणि म्हणूनच अक्षय गाडीतून सामान आणण्यासाठी डिकी खोलतो. परंतु त्यावेळी आता डिकीमध्ये रमा असते. आता ही रमा अक्षयला दिसेल का? अक्षय रमाला ओळखू शकेल का? की रमा अक्षयला ओळखू शकेल? या दोघांची पुन्हा एकदा भेट होईल का? हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.